नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे सोळा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजीचे आजचे आपण कांदा बाजारभाव बघणार आहोत. पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर आळेफाटा या ठिकाणी आवक आलेली तीन हजार दोनशे दहा क्विंटल, कमीचा दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीत दर सहा हजार आठशे दहा रुपये क्विंटल जाते चिंचवड कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी आवक आलेली सत्तावन्न हजार एकशे चौवेचाळीस क्विंटल, जास्तीत दर आहे सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दोन हजार रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर या ठिकाणी आवक आलेली चार हजार सातशे सोळा क्विंटल, जास्तीचा दर आहे चार हजार नऊशे अकरा रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती पुणे गुलटेकडी या ठिकाणी आवक आलेली बारा हजार दोनशे छत्तीस क्विंटल, जास्तीचा दर आहे सहा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा.